नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या या युट्यूब चॅनलवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण जी काही न्यू अपडेट आलेली आहे पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग भरतीबद्दल, यामध्ये थोडक्यात या जे काय परिपत्रक आलेलं आहे त्याबद्दल थोडक्यात आपण बोलणार आहोत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे मेसेजेस होते की नक्की हे काय सर काय सर्क्युलर आलेलं आहे, कशा संबंधित आलेलं आहे. याच्याही आधी म्हणजे जवळपास डिसेंबर जानेवारीमध्ये सुद्धा सिमिलरली असंच एक परिपत्रक आलं होतं, तर तेच आणि हे सेमच आहे का, असे बरेच पदार्थ बरेच प्रकारचे डाऊट्स होते, तर त्यासाठीच हा आपण शॉर्ट व्हिडिओ घेत आहोत. यामध्ये जे काय दहा एप्रिल रोजीचं हे जे काय परिपत्रक आहे ते तुम्हाला दिसेल, दहा एप्रिल दोन हजार तेवीसचं हे परिपत्रक आहे. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग या विभागाशी रिलेटेड हे परिपत्रक इथं दिलेलं आहे. आणि कशाशी रिलेटेड आहे बघा, जिल्हा परिषदांमधील ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील सुधारित आकृतीबंधातील स्थायी पदे निश्चित करण्याबाबत. काही दिवसांपूर्वी स्थायी पदे अस्थायी पदे असंही बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे डाऊट्स होते, तर हे स्थायी पदे जे काय आहे ते निश्चित झालेले आहेत आता ह्या विभागाची, आणि त्याच्याशीच रिलेटेड हे सर्क्युलर आहे. तर जे काय डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये जे काय आपल्याला एक व्हिडिओ सुद्धा आहे आपल्या युट्यूबच्या ह्या प्लॅटफॉर्मवर, त्यावेळेला पण आपण सांगितलं होतं की जिल्हा परिषदची अंतर्गत जे काय हे डिपार्टमेंट आहे की पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगच्या स्टुडंटसाठी मंजूर पदे जे आहेत त्याबद्दल एक आपण व्हिडिओ घेतला होता, आणि त्या जे काही मंजूर पदे आहेत तीच आता निश्चित झालेली आहेत. किती झालेली आहेत, स्थायी किती असणार आहेत, अस्थायी किती असणार आहेत, हे आपण ह्या सेशनमध्ये बघणार आहोत. तर बघा इथं जिल्हा परिषदांमधील ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील पदांचा आढावा पूर्ण झाला असून आढावा अंती निश्चित केलेल्या आकृतीबंध माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय सचिव समितीसमोर दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीसच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला होता. हे जुनी गोष्ट सांगितलेली आहे. त्यानुसार बघा इथं टोटल ज्या काही जागा आहेत किती होत्या, सर्व सगळ्या सगळ्या मिळून चार हजार एकशे सत्तेचाळीस पदांचा सुधारित आकृतीबंध संदर्भातील हे कधी अठ्ठावीस बारा म्हणजे जो काय आपण लास्ट व्हिडिओ घेतला होता त्यावेळेला ही इतके पदे जे आहेत त्याच्या एक आकृतीबंध त्यावेळेला देण्यात आला होता. पण त्यानंतर काय झालं की ही जी पदे आहेत त्यापैकी ऐंशी टक्के पदे स्थायी करण्याची बाब जी आहे ह्या त्यांचा एक विचार सुरू होता की ह्या इतक्या मंजूर पदे तर आहेत पण त्यापैकी स्थायी किती करायचं याबद्दल ऐंशी टक्के त्यांनी पहिला विचार करत होते. बट आता ते किती टक्के झालेलं आहे त्याबद्दल इथं पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ओके, तर ऐंशी टक्के तर झालेलं नाही, यामध्ये थोड्या प्रमाणात काही चेंजेस आहेत. तर बघा इथं वेगवेगळ्या तुम्हाला वेगवेगळे पोस्ट दिलेले आहेत. कार्यकारी अभियंतापासून वेगवेगळे पोस्ट आहेत, तुमचे उप अभियंता असेल, मग ते स्थापत्य असेल, यांत्रिकी असेल, त्याचबरोबर आणखी महत्वाचं कनिष्ठ स्थापत्य अभियंता असेल. तर इथं पूर्णपणे समजलेलं आहे की जो काय आपण लास्ट टाइम व्हिडिओ घेतला होता, आजही जाऊन बघा तुम्ही, तर त्यानुसार मंजूर पदे जे आहेत हे बावीसशे सहासष्ट होते, दोन हजार दोनशे सहासष्ट ही इतकी पदे त्यावेळेला मंजूर होते.
आता त्यापैकी स्थायी किती करायचे, अस्थायी किती करायचे यावर डिसिजन पेंडिंग होता, तर तो डिसिजन आता झालेला आहे. त्यापैकी स्थायी पदे जे आहेत ते अकराशे बहात्तर ठेवण्यात आलेले आहेत आणि अस्थायी जे आहेत हे एक हजार चौऱ्याण्णव ठेवण्यात आलेले आहेत. हे प्रत्येक पोस्टसाठी अशा पद्धतीने इन्फॉर्मेशन जे आहे ही इथं अवेलेबल आहे. उप अभियंत्यासाठी बघा तीनशे एकोणनव्वद जागा आहेत हे सांगितलं होतं आपण त्यावेळेला, पण त्यापैकी आता स्थायी किती असतील, फक्त दोनशे सात असतील आणि अस्थायी किती असतील, एकशे ब्याऐंशी असतील. तर असे हे पोस्ट जे आहेत ह्या वेगवेगळ्या तुम्हाला ज्या काय म्हणजे जे काय आपण वेगवेगळ्या पोस्ट आहेत त्याबद्दल तुम्हाला ह्या टोटल काउंट जो आहे हा इथं बघायला मिळेल. काही पोस्ट ज्या आहेत त्या मृत सर्व संवर्ग म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलेले आहेत. इथं ज्या काय काही पोस्ट आहेत ह्या इथून कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला वेगवेगळे ज्या काही पोस्ट आहेत आणि त्याच्या वेगवेगळ्या जे काही काउंट्स आहेत त्यामध्ये मग स्थायी किती, अस्थायी किती या पद्धती इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर ह्याला पूर्णपणे आता मंजुरी दिलेली आहे आणि जिल्हा वाईज, डिस्ट्रिक्ट वाईज सुद्धा हे जे पोस्ट असतील तेही तुम्हाला ह्या परिपत्रकामध्येच दिलेले आहेत. तर स्थायी जे काय असणार आहेत, परमनंट जॉब जो असणार आहे तर तो तुम्हाला इथं डिस्ट्रिक्ट वाईज इथं बघायला मिळेल. अस्थायी जे असतील, कॉन्ट्रॅक्ट बेस्ड जे असतील त्याबद्दल काय आपण इथं बोलून उपयोग नाही, आपल्याला जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन साठी इम्पॉर्टंट आहे. तर स्थायी पदे जे आहेत ते तुम्हाला इथं इथं जर मी थोडंसं झूम करतो तर यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील की काही मी इथं एक्झाम्पल सांगतो कशा पद्धतीने ह्या दिलेल्या आहेत जागा. तर आपल्याला महत्वाचं जे जास्त असतील ज्या टेक्निकलच्या ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये जर सिव्हिलचं बघायचं झालं तर उप अभियंता आहे, त्याचबरोबर मेकॅनिकलचंही दिलेलं आहे, त्याचबरोबर ज्युनियर इंजिनियर जे आहे स्थापत्य पण दिलेलं आहे आणि यांत्रिक पण दिलेले आहे. तर एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर इथं बघा सातारा या सातारा डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला बघायला मिळतील की जवळपास सातारा या डिस्ट्रिक्टसाठी अठ्ठावन्न ज्या आहेत ह्या जागा तुम्हाला ज्युनियर इंजिनियरसाठी इथं बघायला मिळतील. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या इथं जर बघितलं तुम्ही रत्नागिरीसाठी पण आहेत, किती आहेत बघा फिफ्टी टू आहेत. तर हे असं तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज जे आहेत ह्या पोस्ट ज्या आहेत ह्या टोटल इथं तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर एक टोटल तुम्ही ऍडिशन केलीत, टोटल जर इथं ऍडिशन केलीत तुम्ही तर जवळपास आपल्याला जिल्हा निहाय जे काय दिलेलं आहे त्यानुसार जे मगाशी सांगितलं होतं मी त्यानुसार इथं बघा कनिष्ठ अभियंतासाठी टोटल जे आहेत स्थायी स्वरूपातील अकराशे बहात्तर जागा ज्या आहेत त्या जवळपास अकराशे बहात्तर इथं दाखवतो मी, थोडंसं आणखी वर घेतो. तर हे बघा ह्या अकराशे बहात्तर जागा ज्या आहेत ह्या सिव्हिलसाठी या इतक्या आता निश्चित करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे मंजूर वगैरे आता काही नाही, आता फायनल ज्या पोस्ट आलेल्या आहेत त्या अकराशे बहात्तर ज्या आलेल्या आहेत त्याच पद्धतीने बाकीच्या उपयंत उप अभियंता वगैरे तुम्हाला किंवा मेकॅनिकलच्या वगैरे ज्या आहेत त्या या डॉक्युमेंटमध्ये बघायला मिळतील. तर जागा आता निश्चित झालेल्या आहेत, किती जागा असणार आहेत हे तर फिक्स झालेलं आहे, आकृतीबंध सुद्धा पूर्णपणे तयार आहे. त्यामुळे ही जी जाहिरात आहे ही लवकरात लवकर कधीही येऊ शकते.
बऱ्याचशा ऍडव्हर्टाइजमेंट आहेत, आम्ही बऱ्याच महिन्यांपासून सांगत आहोत. डब्ल्यू सी डी असेल, पीडब्ल्यू डी असेल, डब्ल्यू आर डी असेल आणि जिल्हा परिषद सुद्धा असेल. तर ह्या बऱ्याचशा ऍडव्हर्टाइजमेंट ज्या आहेत यावर शासन स्तरावर जे जे रिक्वायर्ड जे काय प्रोसेसेस आहेत त्या प्रोसेस चालू आहेत सध्या. ओके, त्याला काही वेळेला लवकरात होतील, काही वेळेला थोडा वेळ लागेल, पण ऍड येणार हे तर फिक्स आहे. त्यामुळे तुमचं काम काय, आमचं काम काय, ही माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो, बरोबर आहे. तुमचं काम काय आहे की ह्या पूर्ण वेगवेगळ्या एक्झामिनेशनसाठी तुम्ही ज्या ज्या डिपार्टमेंटसाठी एलिजिबल आहात त्या त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास जो आहे हा अभ्यास आपल्याला आजपासूनच स्टार्ट करायचा आहे. कारण एखादी ऍड आली की आपल्याला खूपच कमी टाइम असतो, ठीक आहे. त्यामुळे निगेटिव्ह वेनं न जाता या मेसेज जो आहे हा पॉझिटिव्ह वेनं घ्या. कारण बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं असतं की हे हे आलेलं तर आहे पण ऍड अजून वर्ष जाईल, दोन वर्ष जाईल, ऍड येणारच नाही. निगेटिव्हली अजिबात विचार करू नका. आम्ही टीपीए बद्दल सांगत होतो, एक दोन महिने पुढे मागे झालं पण आली ऍड, बरोबर आहे. तशीच डब्ल्यू सी डी ची पण एक दोन तीन महिने पुढे मागे होईल पण ऍड तर येणारच आहे. सेम पीडब्ल्यू डी साठी असेल, डब्ल्यू आर डी साठी सुद्धा असेल आणि सेम zp साठी सुद्धा असेल, ठीक आहे. त्यामुळे तुमची तयारी जी आहे ही तयारी सुरू असणं गरजेचं आहे. सातत्य जे आहे तुमच्या तयारीमध्ये हे असणं गरजेचं आहे. तर ह्या बऱ्याचशा एक्झामिनेशन आता आहेत. डब्ल्यू आर डी असेल, नगर परिषदचा सुद्धा सिलेबस डिक्लेअर झालेला आहे, पीडब्ल्यू डी चा सुद्धा आपल्याला आरटीआय मिळाला होता, बीएमसी तर खूप दिवसांपासून आहे, टीपीए तर आलेलीच आहे आणि डब्ल्यू सी डी आणि झेडपीच्या सुद्धा ज्या जागा आहेत त्याबद्दलची जी काही प्रोसेस आहे ही आपल्याला सगळी माहिती आपल्याला मिळालेली आहे. ओके, तर तुम्ही ह्या एक्झामिनेशनचं जर प्रिपरेशन करू इच्छित असाल तर एक नवीन बॅच अठरा एप्रिल पासून आपण ही लॉन्च करत आहोत. तर या बॅच बद्दल काहीही इन्फॉर्मेशन हवी असेल तर इथं नंबर दिलेला आहे आणि त्याचबरोबर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक गुगल फॉर्मची लिंक सुद्धा दिलेली आहे, तर ती फिल करा. तुम्हाला जर ह्या बॅचसाठी इंटरेस्टेड असाल तर नक्की तुम्हाला बॅचची जी इन्फॉर्मेशन आहे त्याबद्दल देण्यात येईल. त्याचबरोबर इथं नंबर दिलेला आहे तुम्हाला, ह्या फर्स्ट नंबरला तुम्ही कॉल करू शकता, सेकंड नंबरला व्हॉट्सअप करू शकता किंवा जसं सांगितलं मी तुम्हाला की डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये तुम्ही गुगल फॉर्म जो आहे फिलअप करू शकता. ठीक आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एक सारांश जर बघायचं झालं तर जिल्हा परिषदच्या बऱ्याचशा जागा ज्या आहेत त्या जागांबद्दल स्थायी किती अस्थायी किती हे निश्चितता अजून नव्हती. तर ह्या परिपत्रकासुद्धा जे दहा तारखेला आलेलं आहे त्यानुसार हे निश्चित झालेलं आहे की मंजूर पदे किती आहेत, त्यातील स्थायी रूपाचे किती असतील आणि अस्थायीचे किती असणार आहेत, हे आता सगळं फिक्स झालेलं आहे. त्यानुसार पुढची स्टेज काय असेल की ही भरती भरवण्यासाठी ते काय करतील, एका कंपनीला सिलेक्ट करतील, जे आता सध्याचा जो पॅटर्न आहे त्यानुसार टीसीएस किंवा आयबीपीएस पैकी एकच होण्याचे चान्सेस असतील आणि त्या पद्धतीने जे सगळं फिक्स झालं, डेट वगैरे त्यांचं टाइम टेबल फिक्स झाले की ऍड येऊन जाईल. त्या ऍड आल्यानंतर आपल्याला त्याचा सिलेबस काय आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे, कोण एलिजिबल आहे, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पण मोस्टली सिक्स्टी फोर्टी पॅटर्न जो आहे, sixty non technical forty technical राहण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे जो काही कॉमन सिलेबस आम्ही पहिल्यापासून तुम्हाला सांगत आहोत त्या कॉमन सिलेबस पासून अभ्यासाला सुरुवात करा. म्हणजे जेव्हा ऍड येईल तेव्हा तुमचा मॅक्झिमम पोर्शन जो आहे हा कव्हर झालेला असेल. ठीक आहे, तर ह्याच एका मेसेज थ्रू आपण ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एक माहिती द्यायची होती. तर ह्याच पद्धतीनं नवीन जर तुम्हाला अपडेट्स हवे असतील, नवीन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम बद्दल जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.